Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. चिंचपूर बुद्रुक, तालुका परंडा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत एक शिक्षक दारूच्या नशेत शाळेत आल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी उघडकीस आलाय. BM Moholkar असे या शिक्षकाचं नाव असून यापूर्वीही त्यांना अनेकदा नशेत शाळेत न येण्याबद्दल समज देण्यात आली होती. आज शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी श्री मोहोळकर शाळेत आले होते. मात्र ते मद्यपान करून आल्याचे आणि शिकवण्याच्या अवस्थेत नसल्याचं मुख्याध्यापकांच्या निदर्शनास आले. मुख्याध्यापकांनी तात्काळ ही बाब शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना फोनद्वारे कळवली. घटनेचं गांभीर्य ओळखून समिती अध्यक्ष, गावाचे सरपंच महेश देवकर, इतर सदस्य आणि काही पालक शाळेत दाखल झाले. सर्वांनी परिस्थितीची पाहणी केली असता संबंधित शिक्षक खरंच मद्यधुंद अवस्थेत असल्याचं स्पष्ट झालंय. या संपूर्ण प्रकाराचे शाळा व्यवस्थापन समितीने मोबाईलद्वारे व्हिडिओ चित्रण केले आहे. या घटनेची माहिती गटविकास अधिकारी यांना फोनवरून देण्यात आली असून शाळेच्या मुख्याध्यापकांनी गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती परांडा यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. यापूर्वी अनेकदा सूचना देऊनही संबंधित शिक्षकांच्या वर्तनात सुधारणा होत नसल्याने आता प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
तुमचं नाव काय सर? नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं. काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं? मोहोळकर. काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी, हे अध्यक्ष शालेय समितीचे, मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.